नमस्कार मित्र हो, श्री स्वामी समर्थ. मित्र हो, आज आपला विषय आहे तो म्हणजे Swami Seva तर आपल्याला करायची आहे. खूप इच्छा असते लोकांची की आपण स्वामींची सेवा करावी, आपण रोज काही ना काहीतरी स्वामींचं म्हणजे नित्यसेवा करावी, आपण स्वामी चरित्र सारामृत बोलावं, तारक मंत्र बोलावं, घोर कष्टोद्धरण स्तोत्र बोलावे किंवा स्वामींच्या अनेक वेगवेगळी पारायण आहेत ती पारायण करावी, असं प्रत्येक सेवेकराच्या मनात येत असतं. परंतु त्यांना आपल्याला पुरेसा असा वेळ नसतो. प्रत्येकजण आपल्या आपल्या कामामध्ये घाईत असतं, तर त्यांना असं जमत नाही की बसून आपण 2-2 तास सेवा स्वामींची करावी. तर यासाठी मी आज एक खास सेवा सांगणार आहे की तुम्ही फक्त एवढी एकच गोष्ट करायची आहे आणि त्या गोष्टीमुळे तुमचा सर्व पुढचा प्रवास हा स्वामी महाराज आपले सांभाळणार आहेत. तर ती गोष्ट कोणती आहे ती बघूया. तर खूप लोकांना इच्छा असते की आपल्या स्वामींची आपल्याला सेवा करायची आहे आणि म्हणून तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्हाला दुःखी कष्टी लोकांना मदत करायची आहे. गरजवंतांना तुम्हाला हात द्यायचा आहे, गरजू व्यक्तींची सहाय्यता करायची आहे. बघा मित्र हो, जेव्हा तुम्ही या गोष्टी सगळ्या पाळाल तेव्हा तुम्हाला स्वामींची तासन तास बसून सेवा करायची काही गरज पडणार नाही. कारण स्वामी त्याच भक्तांवरती खुश असतात जे सेवेकरी आपल्या दुसऱ्या लोकांना म्हणजे गरजवंतांना साथ देतात आणि त्यांना आपल्या प्रेमाने आपल्याला जवळ करत असतात आणि त्यांना मदतीचा हात देत असतात. म्हणून तुम्हाला एकच गोष्ट करायचं आहे की गरजवंत जे आहेत, गरजवंतांना तुम्ही मदत करा. परोपकार हे मेन आहे, कारण परोपकार जेव्हा तुम्ही कराल त्याच्यामुळे तुम्हाला स्वामींचा आशीर्वाद हा भेटणार आहे. तर तुम्ही त्या स्वामींचा आशीर्वाद भेटण्यासाठी तुम्हाला तासन तास सेवा करायची गरज नाही. म्हणून तुम्हाला काय करायचं आहे तर बघा, सेवेकरी घडवा. का सेवेकरी घडवा? का तर त्या दुःखी लोकांना तुमचा सुद्धा आधार मिळायला पाहिजे. कुठेतरी बघा आपल्याला कोणतरी भेटलं आणि सांगितलं की स्वामींची तू ही सेवा कर, बघ सगळं व्यवस्थित होईल, तेव्हा मनात किती आपल्याला छान वाटतं की हां, बहुतेक करून स्वामींनीच आपल्याला हे सांगितलं आहे आणि त्यांनीच आपल्याला आपल्या त्यांच्या मार्गात बोलावून घेतलं आहे. म्हणून तो कुठे ना कुठेतरी त्याचा आशीर्वाद तो आपल्याला सुद्धा मिळत असतो. आणि नकळत त्यांनी जेव्हा जेव्हा स्वामींचं नाम घेतात आणि जेव्हा जेव्हा ते संकटातून मुक्त होतात तेव्हा ते लोक तुम्हाला आशीर्वाद देऊन जातात. म्हणून एकच काम करायचं आहे की आपल्याला सेवेकरी जोडायचे आहेत आणि त्यामुळे आपल्याला जे गरजू लोक आहेत म्हणजे तुम्ही काय करा, अन्नदान करा. मठामध्ये केलं तरी सुद्धा चालतं, तिथं मठामध्ये भरपूर सेवेकरी येत असतात आणि तिथे सुद्धा अन्नदान होऊ शकतं किंवा तुम्ही एखाद्या गरीब व्यक्तीला तुम्ही अन्नदान करू शकता.
तर अशा प्रकारे तुम्ही कपडेसुद्धा दान देऊ शकता, तुम्ही गरीब लोकांना नवीन वस्त्र वगैरे असं देऊ शकता. तर हिवाळ्यामध्ये वगैरे लोक देतच असतात स्वेटर्स वगैरे, असं अंगावरची घोंगडी वगैरे देतच असतात लोक. त्याप्रमाणे तुम्हाला हे करायचं आहे. तुम्ही जेवढं गरजवंतांना परोपकार कराल तर तेवढंच तुम्हाला स्वामी सांभाळणार आहेत. स्वामी म्हणत नाहीत की तुम्ही तासन तास बसा आणि माझी सेवा करा. आणि बघा, आपण आरोग्य सेवा वगैरे करत असतो तर काय म्हणतो आपण, आता खूप लोकांचे मला कमेंट्स येतात की आरोग्य सेवा आपण करतो, मग ती आरोग्य सेवा आजारी व्यक्तीनेच करावी का? तर आजारी व्यक्ती कसं शक्य आहे एवढी मोठी सेवा करणं? तर आजारी व्यक्तीने ती सेवा करायचीच नाही. आजारी व्यक्तीच्या घरातले लोक म्हणजे आता नवरा आजारी असेल तर बायकोने आपल्याला त्या नवऱ्यासाठी आरोग्य सेवा करायची आहे, किंवा घरातील मुलं आजारी असतील तर आईने करायचं आहे. अशा प्रकारे तुम्हाला एक दुसऱ्यांसाठी, आपल्या घरातल्यांसाठी आरोग्य सेवा केली तरीसुद्धा तुम्हाला ते चालणार आहे. आरोग्य सेवा ही आजारी व्यक्ती कशी करू शकेल तुम्हीच सांगा. मला खूप फोन येतात की ताई आरोग्य सेवा करायची आहे पण आजारी व्यक्तीनेच करावं का? आजारी व्यक्ती 2-2 तास तिथं म्हणजे अंथरुणावर पडून असणार आहे कायमचा, आणि तो व्यक्ती 2-2 तास उठून सेवा करू शकेल का? हा साधा प्रश्न आहे. म्हणून तुम्ही आरोग्यसेवा स्वतः करा आणि ते तीर्थ आहे ते तुम्ही आजारी व्यक्तीला देऊ शकता. अशा प्रकारे तुम्हाला सेवा करायची आहे. आणि स्वामी हे सुद्धा म्हणत नाहीत की तुम्ही माझी 2-2 तास बसून सेवा करा, नाही, तसं नाही. स्वामी फक्त म्हणतात की तुम्ही दुसऱ्यांना मदत करा, परोपकार करा, अन्नदान करा, भुकेलेला जेवण द्या आणि तहानलेल्याला पाणी द्या असं म्हणतात. म्हणून बघा, मुक्या जनावरांना सुद्धा तुम्हाला खाऊ घालायचं आहे. कुत्रे मांजर किती असतात त्यांना सुद्धा तुम्हाला जेवू घालायचं आहे. त्यांचा सुद्धा आत्मा जर शांत झाला तर तुम्हाला कुठे ना कुठेतरी त्याचा फायदा भेटणार आहे. म्हणून मुक्या जनावरांना पाणी ठेवणं किंवा त्यांना अन्नदान करणं हे सुद्धा खूप छान आहे. कोणत्या रूपात स्वामी तुमच्या समोर येतील हे तुम्हाला सुद्धा माहिती नाही खरंच. म्हणून तुम्हाला मदत करायची आहे. फक्त मदतीचा भाव हा जर तुमच्या मनात असेल तर तुम्हाला इतर कोणत्या गोष्टी आणि सेवा करायची गरज नाही. असं तर आपण स्वामींचं नाम सतत जपत असतो, आपण श्री स्वामी समर्थ हा मंत्र तर सारखा जपत असतो. तर म्हणून तुम्हाला वेगळी सेवा करण्याची काही गरज पडणार नाही. आणि फक्त परोपकार करा, गरजू व्यक्तींना सहाय्य करा, सेवेकरी घडवा की ज्यामुळे त्यांच्या आयुष्यात पण स्वामी येतील आणि ते तुम्हाला कुठेतरी आशीर्वाद देत राहतील. अशा रीतीने तुम्हाला सर्वांची मदत करायची आहे. हा मदतीचा भाव म्हणजेच खूप मोठी सेवा झाली. म्हणून तुम्हाला ही सेवा करायची आहे म्हणजेच तुम्हाला दुसऱ्यांची मदत करायची आहे. आपल्याला स्वामींचे सेवेकरी घडवायचे आहेत की ते कुठेतरी तुम्हाला पुढे जाऊन तुमच्या मार्गदर्शनानुसार जर ते करत असतील, सेवा करत असतील किंवा काय, तर त्यांना तो फरक पडणार आहे आणि ते तुम्हाला कुठेतरी आशीर्वाद देत राहणार आहेत. म्हणून आपण पण पहिला साधेच लोक होतो, म्हणजे सेवेकरी नव्हतं. प्रत्येकजण हा स्वामी सेवेत कसा आला हे त्याला विचारलं तर त्याला सुद्धा कळणार नाही की आपण कसं न कळत स्वामी सेवेत आलेलो आहोत. तर मला जरी तुम्ही विचारलं तरी मी पण म्हणेन की कसं स्वामींनी स्वतः बोलवून घेतलं आणि कसं आज आपण इथपर्यंत आलेलो आहोत, हे सर्व स्वामींची कृपा आहे. आणि स्वामी मार्गामध्ये तेच भक्त येतात ज्यांना स्वामींना आणायचं असतं. म्हणून तुम्ही जर काय करत असाल स्वामींची सेवा वगैरे तर तुम्ही करत नाही, ते स्वामी तुमच्याकडून घडवून घेत असतात आणि तुम्हाला सांगत असतात की तुम्हाला हे सांगितलंय ना, आता तुम्ही पुढच्या लोकांपर्यंत हे पोहोचवा, असं ते प्रचार करण्यासाठी सांगत आहेत. का फक्त प्रचार का करायचा आहे का, तर लोकांना जे दुःखी कष्टी लोक आहेत ते स्वामींची सेवा करून त्यांना त्यातून मार्ग मिळावा, फक्त हीच एक इच्छा आहे. बाकीच्या कोणत्याही गोष्टीची इथं हे नाही आहे की तुम्हाला स्वामींचा प्रचार का करायचा आहे की दुःखी कष्टी लोकांना त्यातून आपल्याला संसार यातनेतून आपल्याला त्यांना सोडवायचं आहे, म्हणून आपल्याला त्यांना स्वामी सेवेत आणायचं आहे. कारण स्वामींची सेवा केल्याने 100% फळ हे मिळतंच आणि प्रत्येक भक्ताने अनुभवलेलं आहे. म्हणून तुम्हाला स्वामींची सेवा करायची आहे, दुःखी कष्टी आणि गरजू व्यक्तींची मदत करायची आहे. अशा प्रकारे तुम्हाला स्वामींची जितकी सेवा करता येईल आणि प्रचार करता येईल तेवढा करा. तर बघा, मी सुद्धा यूट्यूबला माझा पर्सनल नंबरसुद्धा मी देऊन ठेवलेला आहे. का तर लोकांनी मला कमेंट करावी आणि लोकांनी माझ्यापर्यंत पोहोचावं आणि त्यांच्या काही पण प्रॉब्लेम्स असतील ते मला सांगावे. असे कितीतरी फोन मला दिवसातून येत असतात. तर का तर मी सुद्धा, आपण सुद्धा कधीतरी एखादी सामान्य व्यक्ती होतो आणि आता सेवेकरी झालेलो आहोत आणि त्या सेवेकऱ्यांमुळे आपण काय झालेलो आहोत, इथपर्यंत पोहोचलेलो आहोत स्वामींच्या कृपेने. तर आता आपल्याला फक्त स्वामींनी हात दिलाय की तू आता दुसऱ्यांना हात दे आणि त्यांना दुःखी कष्टातून मुक्त कर आणि त्यांना मार्गदर्शन दाखव. म्हणून तुम्हाला पण तेच करायचं आहे. मी स्वतः माझा फोन नंबर दिलेला आहे तुम्हाला. मी महिला सेवेकरी ग्रुपमध्ये सुद्धा ॲड करत असते, भरपूर कॉल्स येत असतात, पण जास्ती करून कॉल करू नका, जास्ती करून प्रयत्न करत राहा की व्हॉट्सअपवरतीच तुम्ही मेसेज टाका, मी तुमच्या प्रश्नांची उत्तरं देत असते. आणि अशा प्रकारे तुम्हाला स्वामींची सेवा करत राहायचं आहे. स्वामींची नित्यसेवा तर आपण साधारणपणे जेवढी जमल तेवढं शक्य असेल तर कराच. स्वामींच्या नित्यसेवेमध्ये स्वामी चरित्र सारामृत आलंच, नंतर तारक मंत्र आणि स्वामींच्या अकरामाळी जप हा तुम्हाला करायचा आहे. अकरामाळी जप नाही शक्य झाला तरी एक माळ तरी रोज स्वामींच्या नामाची जप करू शकता. अशा रीतीने तुम्ही घर बसल्या फक्त आपण स्वामींची सेवा करायची आहे. 2-2 तास स्वामींची सेवा करत बसणं प्रत्येकाला शक्य नाही, म्हणून फक्त चालता बोलता स्वामींचं नामस्मरण करायचं आहे, ते सुद्धा खूप झालं आपल्या स्वामी सेवेत. आणि गरजू व्यक्तींना मदत करा. अशा रीतीने तुम्हाला ही सर्व सेवा करायची आहे.
तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला आणि असेच मी नवनवीन व्हिडिओ रोज घेऊन येणार आहे, तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुमचा जर आत्मबल कुठेतरी कमी पडत असेल स्वामींची सेवा करताना तर नक्कीच आपल्या या चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा. तर नक्कीच तुम्हाला मी रोज मार्गदर्शन देत जाईन. आणि तुमचा जो आत्मबल कमी होत आहे स्वामींची सेवा करताना, कोण कोण म्हणतं की आम्ही एवढी सेवा करतो पण आम्हाला त्याचं फळ मिळत नाही, तर हा आत्मबल कमी करू नका. तुम्ही सेवा करत राहा. स्वामींच्या सेवेत आणि स्वामींच्या दरबारातून आजपर्यंत कोणीच रिकाम्या हाती गेलं नाही. त्यामुळे प्लीज तुम्ही सेवा करत राहा, स्वामी फळ नक्की देणार. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, सेवा करा आणि सेवेकरी व्हा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.